मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मीरा सकाळी लवकर उठते आणि किचनमध्ये जाऊन नाश्ता बनवत असते. पण सत्याचे विचार काही केलं तिच्या मनातून जातच नसतात, कारण सत्याचं हे कालचं वागणं पाहता नेमका हा कोणता सत्य आहे हेच तिला कळत नसतं. कारण सत्या नेहमी मदतीला धावून जातो किंवा सुजित कुमारला काहीतरी हप्ता मागण्यासाठी आल्यावर बोलतो, परंतु यावेळचा सत्या जरा वेगळाच होता. त्याचं वागणं, त्याचं बोलणं खूप वेगळं होतं. हे सारखंच मीराला आठवतं आणि इथून पुढे धूमकेतू व मी कोणाच्याही मदतीला धावून जाणार नाही असं त्याने घरच्यांना स्पष्टपणे सांगितलेलं असतं आणि त्यामुळे तर मीराला अजूनच धडकी भरलेली असते. ज्या प्रकारे हप्ता वसूल आता त्याने केलेला असतो, म्हणजे निरूपा आणि देविकाकडून त्यांचे सोन्याचे दागिने त्याने काढून घेतलेले असतात आणि सुजित कुमारला दिलेले असतात. ते सगळे काही प्रसंग मीराला आठवतात. आठवून तिला आता खूप त्रास होऊ लागतो. त्यानंतर आता तेथे रवी येतो आणि म्हणतो, वहिनी अगं पोहे झालेत का, मला वाढ ना, कारण ना खूप उशीर झाला आहे आज जायला. तेव्हा मीराचं त्याच्याकडे लक्षच नसतं. तो पुन्हा पुन्हा म्हणतो, अगं वहिनी. तेव्हा कुठे मीरा भानावर येते आणि विचारते, काय झालं अगं, तू कुठे हरवलीस? मीरा म्हणते, थांबा हा, पोहे तयार आहेत, मी देते तुम्हाला. त्यावेळी रवी म्हणतो, अगं थांब जरा, मला सांग नक्की तू कुठे हरवलीस, कसला विचार करते? तेव्हा मीरा म्हणते, अहो मी यांचा विचार करतीये, तुम्ही तर पाहिलंच असेल ना काल त्यांचं वागणं, त्यांचं ते बोलणं. अहो खरं तर यांचा हा स्वभावच नाही, लोकांच्या मदतीला ना हे नेहमी धावून जातात आणि आता कसं आहे, राग डोसक्यात भरलाय ना यांच्या, आणि म्हणून मला असं वाटतंय की ते असं वागतायत. तेव्हा रवी म्हणतो, हो वहिनी, पण आता. त्यावेळी मीरा म्हणते, आता यांना हे जमणारच नाही, कारण यांचा राग कमी झाल्यानंतर यांनाच या सगळ्याचा त्राससुद्धा होणार. अहो आपल्याला आता काहीतरी करायला हवं. मग रवी सांगतो, दादा कदाचित लॉकअपमध्ये राहिल्यानंतर असा स्वभाव त्याचा चिडका झाला असेल. तुम्ही एक काम का नाही करत, तुम्ही दोघं थोडेसे बाहेर जाऊन या की, म्हणजे दादाचा मूडसुद्धा फ्रेश होईल आणि त्याला बरं वाटेल. तेव्हा मीरा विचारते, बाहेर म्हणजे? तर रवी म्हणतो, म्हणजे फक्त तुम्ही दोघेच जण कुठेतरी बाहेर, या घरातनं बाहेर कुठेतरी असं मोकळ्यावरती, म्हणजे या सगळ्यातनं दादाला बाहेर पडण्यासाठी थोडी मदत होईल आणि त्यालाही बरं वाटेल. मग आता मीरा म्हणते, हो ही आयडिया तशीच बरी आहे. तेवढ्यातच सत्या तेथे येतो आणि त्या दोघांकडे लक्ष न देता आपलं पाणी पित असतो. तर आता मागे रवी आणि मीरा हे दोघेही एकमेकांना खानाखुणा करत असतात, इशारे करत असतात. तेव्हा सत्याचं पाणी पिता पिता लक्ष त्या दोघांकडे जातं आणि त्याला समजतं यांचं काहीतरी नक्की चाललंय. तेव्हा तो विचारतो, काय रे, काय चाललंय काय तुमचं? तेव्हा मीरा म्हणते, काय, कुठे काय चाललंय? तेव्हा सत्या मीराजवळ जाऊन उभा राहतो आणि म्हणतो, तुमचं हे हे जे काही चालू होतं ना हे मी पूर्णपणे पाहिलंय. तेव्हा मीरा म्हणते, अहो हेच की मी मार्केटमध्ये जातीये ना, तर रवी भाऊजींना थोडं सामान पाहिजे होतं. ते मला विचारत होते तू जातीयस तर आणते का सामान म्हणून, हो की नाही रवी भाऊजी? तेव्हा रवी फक्त मीराच्या होला हो करतो. आणि मला ते मसाले हवे होते, भाज्या नव्हत्या ना. आता मला जे काही हवं आहे ना त्याची मी लिस्ट तुला मेसेज करतो असं रवी सांगतो, कारण मला काही डिशेस आहेत ना त्या घरी ट्राय करायच्यात. तेव्हा सत्या म्हणतो ठीक आहे. मग रवी पुन्हा विचारतो, वहिनी पण तू हे सगळं असं एकत्र एकटीच कशी घेऊन येणार? अगं वजन असेल ना खूप, आणि मला सुद्धा वेळ नाहीये, मलाही निघायचंय आता. तेव्हा मीरा म्हणते हो ते सुद्धा आहे आणि खूप जड सुद्धा आहे सामान, पण हे आहेत की ओ तुम्ही चला बरं माझ्या बरोबर मदतीला, असं मीरा आता सत्याला म्हणते. तेव्हा सत्या आता म्हणतो नाही मला जमणार नाही. मीरा विचारते की काय जमणार नाही म्हणजे? सत्या म्हणतो नाही जमणार, एकदा सांगितलंय ना मी नाही येऊ शकत तुमच्याबरोबर भाजी आणायला. आता दुसरी कोणती भाषा येत असेल तर ती सांगितली असती. आता हे बघ, तुला जेवढं झेपल ना तेवढंच आण, नाही तर आणू नकोस, असं स्पष्टपणे तो मीराला सांगतो आणि तिचं बोलणं टाळण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा मीरा रुसते आणि विचारते, आता असं करणार का? म्हणजे बायकोची मदत करायची नाही असंही ठरलंय वाटतं तुमचं. अहो बाकीच्यांची मदत करणार नाही हे मी समजू शकते, परंतु बायकोची सुद्धा नाही करणार. आणि तसंही भाजीपाला घेण्यामध्ये तुम्ही एक्सपर्ट आहात ना. अहो रवी भाऊजी तुम्हाला म्हणून सांगते, आम्ही पावभाजीच्या गाडीच्या वेळी सामान घ्यायला गेलो होतो तेव्हा यांनी तिकडे काय गोंधळ घातला ना काय सांगू तुम्हाला. तेव्हा रवी हसतो आणि विचारतो, अरे बापरे, म्हणजे तेव्हा तिकडे काय काय झालं होतं ते सांग ना वहिनी, मलाही ऐकायचंय. तेव्हा सत्याने आता मार्केटमध्ये काय गोंधळ घातला होता हे सगळं मीरा हसतच सांगते. सत्यासुद्धा हे ऐकतो. रवी ऐकून ऐकून आता हसू लागतो. मग सत्या त्यानंतर डोक्याला हातच लावतो आणि म्हणतो हिचं काय चाललंय ना कळतच नाही. मग आता त्यानंतर सत्याला सुद्धा ते प्रसंग आठवतात. तो मीराला म्हणतो हो झाली तेव्हा माझ्याकडून चूक, पण एकदा झालेली चूक सत्या पुन्हा कधीही करत नाही. तेव्हा मीरा म्हणते मग दाखवाच आता तुम्ही चूक कशी सुधारता ते. तेव्हा सत्या म्हणतो ए तू जास्त शहाणपणा करू नकोस, तुझ्यापेक्षा न रव्यापेक्षा मला भाजी आणायला ना चांगलं जमतं. तेव्हा रवी म्हणतो हो ना दादा, तू ना आता वहिनीला दाखवूनच दे. तेव्हा मीरा म्हणते रवी भाऊजी हे काहीच दाखवत नसतात बिसतात, तुम्ही बघत राहा. अहो ते ना पूर्णपणे आता घाबरून गेलेत, कारण अगोदर केलेली चूक पुन्हा करतो की काय ते पाहून. तेव्हा रवी विचारतो दादा आणि घाबरणार? ए वहिनी हा आपला सत्य दादा आहे आणि तो दादा ना कुणाला कधी घाबरत नसतो. तेव्हा आता रवीने असं बोलल्यानंतर सत्या म्हणतो बरोबर आहे रव्या तुझं, आपण ना कधीही कुणाला घाबरत नाही. मग मीरा म्हणते घाबरत नाही ना मग ठीक आहे, हरलो म्हणून कबूल तरी करा. तेव्हा सत्याला आता बरोबर या दोघांनी कोंडीत पकडलेलं असतं. मग आता तो म्हणतो तुम्ही दोघेसुद्धा ना जरा गप्प राहा हां. तर मीरा म्हणते रवी भाऊजी जाऊ द्यात जाऊ द्यात, हे सत्यदादा आहेत ना ते कसलं कबूल करणार आहेत, आणि जाऊ द्यात आता सोडा जाऊ द्यात.
मग आता सत्या म्हणतो, अगं धूमकेतू असं नाही आहे, तू कशाला उगीच विषय वाढवतेस. मीरा हाताची घडी घालते, थोडी नाराज होत म्हणते, नाही वाढवत ना विषय, आता तुम्ही चला बरं माझ्यासोबत मार्केटमध्ये. तेव्हा सत्या आता माघार घेत म्हणतो, ठीक आहे बरं ठीक आहे, येतो मी तुझ्यासोबत मार्केटमध्ये. तेव्हा रवी खूप मोठ्या मोठ्याने हसू लागतो. सत्या विचारतो, ए तू काय दात काढतोस रे? अरे तुझं लग्न होईल ना तेव्हा समजेल तुला. अरे तुझी बायको ना तुला अशी पिशवीमध्ये टाकून भाजीला घेऊन जाईल. अरे बाबा तुला माहीत नाही, पण या बायकांशी वाद घालणं खूप कठीण असतं. त्यावेळी आता मीरा म्हणते, अरे यात बायकांचं काय आहे, असं काही नसतं. सत्या म्हणतो, बायकांचं काही नाही म्हणजे तू मला नको सांगूस, तुम्ही कशा आहात ना ते चांगलंच माहीत आहे. तेव्हा रवी आता शांत राहतो आणि म्हणतो, एक मिनिट, आता तुम्हीसुद्धा शांत राहा. वहिनी तुमचं ना आता चालू देत, काय करायचं ते करा तुम्ही, पण मी तुला लिस्ट सेंड करतो हा वहिनी. तेव्हा मीरा म्हणते, हो चालेल की बरं रवी भाऊजी. रवी म्हणतो, बरं मी निघतो कामाला, असं म्हणून तो कामाला जायला निघतो. त्यावेळी आता मीरा विचारते, काय आता भांडत बसायचं आहे की निघायचं आहे आपल्याला मार्केटमध्ये? तेव्हा सत्या एकदम शांत राहतो आणि गुपचूप तिच्यासमोर हात जोडतो आणि म्हणतो, या घेऊन कॅरी बॅग. मग ती ते आणायला जाते तर सत्या तिच्याकडे हसतच पाहतो. दुसरीकडे विक्रम घरात असतो. त्याला आता त्याच्या मित्राचा फोन येतो, जो रॉकीचा वडील असतो ना त्याचा. आणि मग त्याने रियाचा नंबर मागितलेला असतो आणि रॉकीने त्याला सांगितलेलं असतं की लंच डेटसाठी रियाला घेऊन जायचं आहे म्हणून. तेव्हा आता आपण व्याही व्याही होणार आहोत. त्या दोघांना लंच डेटला जर जायचं असेल, म्हणजे रॉकीला जर रियाला घेऊन जायचं असेल तर घेऊन जाऊ शकतो, मी लगेचच तिचा नंबर पाठवतो असं तो म्हणतो आणि मग फोन ठेवतो. विक्रमला असं खुश पाहून आता शलाका येते आणि विचारते, काय झालं रे विक्रम, एवढं खुश व्हायला काय झालं? तेव्हा तो म्हणतो, अगं रियाचं ज्या मुलाबरोबर लग्न ठरलं आहे ना, तो म्हणतोय की तिला लंच डेटसाठी घेऊन जायचं आहे. तेव्हा शलाकासुद्धा खुश होते आणि म्हणते, गाडी रुळावर येत चालली आहे म्हणजे. मग आता तो म्हणतो हो. तेवढ्यातच रिया डबिंगसाठी चाललेली असते. तेव्हा आता रिया रिया अगं थांब बेटा, तू इकडे ये अगोदर, असं विक्रम म्हणतो. तेव्हा ती विचारते, काय झालं डॅड ते तरी सांग. मग आता रियाला जवळ बसवत विक्रम शलाकाला म्हणतो, अगं आपली रिया आजकाल खूपच गोड दिसायला लागली ना. तेव्हा ती म्हणते, गाईच काय चाललंय काय तुमचं, मी नेहमीचाच ड्रेस घातलाय आणि माझं असंच असतं नेहमी, डबिंगसाठी चालली आहे मी. मग आता विक्रम म्हणतो, ते जाऊ देत, मला सांग तुला जेवणामध्ये कोणतं फ्युजन आवडतं. तेव्हा तिला जरा धक्काच बसतो आणि ती तिच्या वडिलांकडे पाहू लागते. त्यावेळी आता विक्रमला शलाका सांगते, अरे तिचं तर चायनीज फेवरेट आहे. मग आता विक्रम म्हणतो, बरं ठीक आहे, त्याला सांग की चायनीज रेस्टॉरंटमध्ये घेऊन जा म्हणावं. तेव्हा रिया आता विचारते, म्हणजे नक्की काय चाललंय तुमचं?
तेव्हा आता शलाका सांगते, अगं म्हणजे राकेश ना आज तुला लंचसाठी बाहेर घेऊन जातोय. हे ऐकून आता रियालाच धक्का बसतो. मग आता ती ताडकन उठते आणि राकेश असं विचारते. तेव्हा आता शलाकाला मोठा धक्काच बसतो, कारण आपल्या मुलीची रिॲक्शन बघून. मग ती आता हसते आणि म्हणते, अगं राकेश खरंच आज लंच डेटसाठी तुला घेऊन जाणार आहे बाहेर. त्यावेळी आता ती म्हणते, नाही हा, अजिबात नाही. मग विक्रम म्हणतो, अगं हे राकेश वगैरे ओल्ड फॅशन झाली, रॉकी वगैरे म्हण की जरा. तेव्हा आता रिया वैतागते आणि म्हणते, डॅडा ऐक माझं, त्या मुलासोबत कुठेही म्हणजे कुठेही जायचं नाहीये. तेव्हा विक्रम भडकतो आणि विचारतो, हे काय चाललंय रिया तुझं? तुझ्या चांगल्या वाईटाचा विचार करतो ना आम्ही? अगं बेस्ट ऑफ बेस्ट आणून देतो तुला सगळं, कसलीही कमी ठेवत नाही आणि त्या बदल्यात तू आम्हाला हे उत्तर देतेस, तुझ्याकडून हे अपेक्षित नाहीये, असं तो खूपच रागात म्हणतो. तेव्हा ती म्हणते, डॅडा तुला कळत नाही का तो मुलगा हॉरिबल आहे? अरे त्याच्यासोबत ना साधं कम्युनिकेशनसुद्धा करू शकत नाही आणि अशा मुलांना ना जनरली आपण अव्हॉइड करतो आणि इग्नोर करतो. आज जेवायला जाते आणि उद्या लग्न करते त्याच्याबरोबर. अरे सिरियसली गाईज, काय झालंय काय तुम्हा दोघांना, असं ती खूप रागातच विचारते. क्षमतेच्या पलीकडे गेले आहात असं रिया खूप रागात म्हणते. तेव्हा आता रिया जास्त बोलू नकोस, आता तुझं ना त्याच्याशी लग्न ठरलं आहे समजलं, त्यामुळे अदबीने बोलायचं असं शलाका सांगते. पण रियाला अजिबातच हे पटत नसतं. तेव्हा विक्रम पुन्हा समजावतो, रिया अगं स्थळ चांगलं आहे, अगं मुलगासुद्धा चांगला आहे, एकुलता एक मुलगा आहे, श्रीमंत घराणं आहे, अजून काय हवंय काय तुला? तेव्हा रिया वैतागते आणि म्हणते, डॅडा मला काही म्हणजे काही नको आहे. तेव्हा विक्रम रागातच म्हणतो, डिस्कशन is over, कारण मी हे लग्न ठरवलंय अँड that's final, असं म्हणून तो आता रागातच रियाला पुढे एकही शब्द बोलायचा नाही असं सांगतो आणि तू त्याच्याबरोबर जेवायला जातीस असंही ठरवून टाकतो. तेव्हा रिया अजूनच रागात म्हणते, मी त्याच्याबरोबर जेवायला जाणार नाही म्हणजे नाही. तेव्हा विक्रम रागातच म्हणतो, मी विचारत नाहीये, तुला सांगतोय, कारण त्याच्या बाबांचा फोन आला होता आणि मी त्यासाठी शब्द दिलाय, मी सांगितलंय की हो ती येतीये. तो म्हणाला तिला जिथे हवं असेल ना तिथे घेऊन जा. अगं मुलाकडचे मुलीचा आत्तापासून एवढा विचार करतायत आणि तू अशी मूक का होते रिया, मला कळतच नाही. तेव्हा रिया म्हणते, मला काहीही नको आहे रिया, असं म्हणून ती जायला निघते. विक्रम अजूनच जोरात तिच्यावर ओरडतो. मग त्यानंतर रिया विचार करते, तर विक्रम काही बोलणार. तिथे रियाच्या मनात विचार येतो की जर रेस्टॉरंटमध्ये जायचंच असेल तर रवी जेथे काम करतो ना त्याच रेस्टॉरंटमध्ये मी आता या रॉकीला घेऊन जाणार, कारण मलाही बघायचंच आहे रवीच्या मनात जलस फील होतंय की नाही आम्हा दोघांना असं एकत्र बघून. आणि जर असं जलस फील झालं ना तर मला समजेल की रवीचं अजूनही माझ्यावर आहे प्रेम. त्यानंतर ती स्वतः मागे जाते आणि म्हणते, डॅड मी जायला तयार आहे. तेव्हा विक्रमला खूपच आनंद होतो. त्यानंतर शलाका हसते आणि म्हणते, पाहिलंस विक्रम, अरे आपली रिया थोडी हट्टी आहे परंतु तेवढी शहाणीसुद्धा. तेव्हा विक्रमला देखील आनंद होतो. तो रियाला सांगतो की मी तुला त्याचा नंबर पाठवतो, मग तू भेटून घे. तेव्हा ठीक आहे असं रिया म्हणते. तर आता विक्रम आणि शलाका रिया तिथून गेल्यानंतर खूप खुश होतात की आपल्या रियाने आपलं ऐकलं तरी. तर दुसरीकडे आता सत्या आणि मीरा हे दोघेही मार्केटमध्ये येतात आणि तेथे आल्यानंतर समोर पाहतात तर जी भाजी विकणारी ताई असते ना, त्या ताईकडे काही सावकार येऊन हप्ते मागत असतात. मग ती म्हणते, अहो दादा, अजून हप्ता मी कसा देणार, कारण आत्ता तर हा स्टॉल मांडला आहे आणि अजून धंदासुद्धा झाला नाही, गिऱ्हाईकसुद्धा आलं नाही आहे. हा सगळा प्रकार आता मीरा आणि सत्या लांबूनच पाहतात. त्यानंतर ती मुलं अजूनच रागात म्हणतात, हप्ता द्यायला नाही म्हणते, हप्ता नाही दिला ना तर ही गाडीच तुझी उलटी करून टाकेन, अशी धमकी ते देतात. तेव्हा त्या भाजी विकणाऱ्या ताई म्हणतात, प्लीज दादा असं करू नका, माझं कुटुंब चालतं या गाडीमुळे. तेव्हा तो माणूस आता धमकी देत म्हणतो, ए तुझं रडगाणं ऐकत बसायला आलोय का आम्ही इथे? आता आम्ही हप्ता मागितलाय ना तर तू हप्ताच द्यायचा. मग आता त्या ताई म्हणतात की दादा मी तुमच्यापुढे हात जोडते, हवं तर पाया पडते, पण तुम्हाला हप्ता दिल्यानंतर आमच्याकडे काहीच राहत नाही आणि आम्ही काय खायचं ते सांगा बरं. तेव्हा तो माणूस एक टोमॅटो हातात घेतो आणि तू अशी ऐकणार नाही असं म्हणून रागातच टोमॅटोतला आता रसच पिळून टाकतो आणि तिच्याकडून हप्ता वसूल करण्यासाठी जबरदस्ती करू लागतो. हा सगळा प्रकार मीरा आणि सत्या पाहतात. सत्या फक्त पाहत राहतो तर मीराला त्याचं काहीच वाटत नाही. तर मीरा आता खूपच घाबरते आणि सत्याकडे पाहते. आता ती ताई बिचारी मात्र गयावया करू लागते आणि रिक्वेस्ट करू लागते की मागू नका, माझ्याकडे पैसे नाही आहेत. त्यानंतर मीरा आता सत्याकडे पाहते आणि मनातच विचार करते, आता बघू ना हे काय करतायत, कारण जर असं मुलींना कोणी त्रास देत असेल तर यांना अजिबात हे आवडत नाही. सत्या नुसता पाहत राहतो आणि उगीच काही अंगलट यायला नको म्हणून मीराला म्हणतो, चल धूमकेतू आपण इथून जाऊयात. तेव्हा मीरा विचारते, अहो असं का करताय? अहो कुणावर अन्याय होत असेल आणि कुणी कुणाची मदत करत नसेल तर तुम्ही जाता ना अगोदर मदत करायला. मग आता सुद्धा बघा की त्या पोरीवर अन्याय होतोय आणि ते गुंडना त्रास देतायत तिला. हे सगळं तुमच्यासमोर घडतंय आणि तुम्ही एकदम गप्प गुमाने उभे राहिला आहात. तेव्हा सत्या रागातच म्हणतो, हा माझा प्रॉब्लेम नाही आहे, अगं बाकीची सुद्धा लोकं आहेत ना इथे, मी एकट्यानेच काय ठेका घेतलाय की काय, असं रागातच तो मीराला म्हणतो. या कोणत्याच प्रकरणामध्ये मला पडायचं नाही असं मीराला स्पष्टपणे तो सांगतो. तर समोर आता मीराला त्या ताईची तळमळ बघवत नसते, ती बिचारी हातापाया अजूनही पडत असते. ते हप्ता वसुली करणारे वले काही ऐकत नसतात. इकडे आता मीरा म्हणते, काय असं करताय तुम्ही ना, मला कळतच नाही. सत्या म्हणतो, काय करतोय म्हणजे, ते करतील की त्यांची मदत, आणि जर मी मदत करायला गेलो आणि जर मीच या प्रकरणात फसलो तर काय करायचं, मी आपला असाच वागणार आणि असाच राहणार असं तो सांगतो. कारण ज्याचा प्रॉब्लेम आहे ना तो त्याने निस्तरायचा. हा सत्या अजिबातच आता मध्ये पडणार नाही. तेव्हा मीरा म्हणते, ठीक आहे, तुम्हाला नाही ना करायची मदत नका करू, पण मी हे सगळं होताना नाही बघू शकत, मी आपली करते त्या ताईला मदत, असं मीरा ठरवते. मग आता मीरा तडातड त्या ताईंना मदत करण्यासाठी पुढे जाते. सत्या म्हणतो, धुमकेतू, असं म्हणून नाईलाजाने तोही तिच्या पुढे येऊन उभा राहतो. मग आता सत्या तेथे आल्यामुळे त्या ताईंच्या चेहऱ्यावर आनंद येतो. ती म्हणते, सत्या दादा मला वाचव ना, बघ ना हे लोक हप्ता मागतायत माझ्याकडून, प्लीज मला वाचव ना. तेव्हा ते हप्ता वसुलीवाले सगळेजण आता सत्यावर हसतात आणि म्हणतात, हा वाचवणार का आमच्यापासून तुला, हा, असं म्हणून त्याच्याकडे हातवारे करत ते सत्याची खिल्ली उडवत असतात. त्यानंतर सत्या तरीही एकदम गप्पच राहतो आणि विचारतो, मी का बरं तुझी मदत करायची, सांग बरं मला. मग आता त्या ताई म्हणतात, अरे दादा तू मला ओळखलं नाही का रे? अरे माझी आई एकदा आजारी असताना तूच औषधं आणून दिली होती. तेव्हा सत्या म्हणतो, हे बघ सुमन, मी तुला ओळखतो, पण मी यावेळी तुझी काहीसुद्धा मदत करू शकत नाही. मग आता घाबरला रे घाबरला अशी खिल्ली आता ते वसुलीवाले सत्याला म्हणतात. त्यावेळी सत्या म्हणतो, हे बघ आता इथून पुढे मी तुझी मदत करायला नसेल, फक्त एकच व्यक्ती असेल. ती विचारते, कोण आता ती व्यक्ती? तेव्हा तो म्हणतो, तू स्वतः ती व्यक्ती आहेस. तेव्हा त्या ताई आता सत्याकडे पाहतच राहतात. मग आता ती म्हणते, मीच माझी मदत कशी करणार? सत्या म्हणतो, हे बघ तुला तुझी मदत करावी लागेल, तुला स्वतःला तुझ्यासाठी उभंसुद्धा राहावं लागेल. तेव्हा त्या ताई विचारतात, अरे मी कशी उभी राहू दादा, हे बघ किती जण आहेत, मी एकटी तरी कशी उभी राहणार, असं ती विचारते. तेव्हा मीरा म्हणते, आपण एकटी बाई असलो ना तरीही अन्यायाविरोधात लढण्याची ताकद आपल्यात असते. अगं तू दाखव तुझी हिंमत, आहोत आम्ही तुझ्याबरोबर. कारण आज एक सुमी जर अन्यायाविरोधात उभी राहिली तर उद्या अशा 100 सुम्यासुद्धा उभ्या राहतील. तेव्हा सत्या आणि मीराचं बोलणं ऐकून आता सुमीच्या अंगात वेगळीच ताकद येते आणि ती रडत असताना तिचे अश्रू असे ती रागातच पुसते आणि त्या वसुलीवाल्यांकडे रागातच पाहत राहत म्हणते, काय हवंय तुम्हाला? मग आता जशी जशी ती दुर्गेचं रूप घेऊन पुढे जाते तसतसे ते वसुलीवाले मागे होतात. तर सुमी आता पायातलं पायतान काढते आणि त्या माणसांना दाखवते. तेव्हा आता त्यातीलच एक माणूस सुमीच्या हातातून चप्पल काढून घेतो. सुमीला कळतसुद्धा नाही. तेव्हा आता तो एक माणूस म्हणतो, काय गं ए, तू मला चप्पल दाखवणार का? आता तुझं काय करतो ना ते बघच, असं म्हणून तो भाजीची टोपलीच उचलतो. तेव्हा सुमी रागातच त्याच्यावर ओरडते आणि म्हणते, ए अजिबात हात लावायचा नाही. म्हणून ती पुन्हा एकदा ती टोपली आपली तेथे स्टॉलवर ठेवते. तेव्हा ते दोघेही आता पुन्हा ती टोपली उचलून फेकून देणार असतात, परंतु सुमी काही केल्या त्या दोघांना ऐकतच नाही. तर आता त्या दोघांनाही ती अगदी पुरून उरते. सत्याला इकडे त्रास होत असतो, कारण त्याच्या बहिणीला हा त्रास होणारा त्याला पाहवत नसतो. मीरा आता वैतागते आणि म्हणते, अहो आता तरी आपण तिची मदत करायला हवी ना, प्लीज करूयात ना आपण मदत.
तरीही सत्या ऐकायचं नावच घेत नाही. मग आता सत्या म्हणतो, नाही धूमकेतू, चल आपण इथनं जाऊयात. मग मीरा रागातच म्हणते, तुम्हाला जायचं असेल ना तर तुम्ही जावा घरी, मी आहे आपली इकडे, मी तिची मदत नक्कीच करेन. त्यानंतर आता झटापट सुरू असताना सुमीला जोरातच आता ते माणसं जोरात ढकलून देतात, ती कशीबशी पडता पडता वाचते. त्यानंतर आता तो पुन्हा एकदा सुमीच्या अंगावर धावून जाणार असतो, तोच मीरा पुढे येते आणि तिच्या हातात जी पिशवी असते ना त्या पिशवीनेच त्याचं थोबाड फोडते आणि रागातच म्हणते, काय रे, काय चाललंय काय? ती इथे कष्ट करतीये, आपली दिवसभर स्टॉल लावून इथे बसतीये आणि तुम्ही इथे हरामासारखा येता आणि तिच्याकडून हप्ता वसूल करता. लाजा वाटतात की नाही तुम्हाला? तुम्हीसुद्धा कष्ट करा, पैसे कमवा ना, दुसऱ्यांच्या पैशांवर डोळा का ठेवता? अरे अशा पोरीबाळांना त्रास देऊन तुम्हाला मजा घ्यायची आहे का? अरे ही तुमची मर्दांगी का? असं म्हणून ती रागातच त्यांना जाब विचारते. तो माणूस म्हणतो, ए तू आम्हाला आता शिकवणार का तुझ्या तर? असं म्हणून तो मीरावर धावून जाणार. तेव्हा मीरा आता तेथे असणारा काटा माप घेते आणि त्याच्या थोबाडावरच फेकून मारते. तेव्हा दुसरा जणसुद्धा आता तेथे येतो, मीराच्या अंगावर धावतो. तेव्हा तेथे एक लोखंडी खोटा असतो, तोच आता सुमी हातात घेते आणि त्या माणसाला चांगलीच बदडते. तर मीरा आणि सुमी मिळून आता हातात येईल त्या दांडक्याने त्या सगळ्या माणसांची चांगलीच धुलाई करतात आणि त्यांना चांगलं बदड बदड बदडून काढतात. तर सत्या आपला शांत राहून फक्त पाहत असतो. तर आता मीरा आणि सुमीने खूपच त्या माणसांना बदडल्यानंतर ते 4-5 जण असतात ना, ते आता तिथून पळून जातात आणि जाता जाता म्हणतात की सोडणार नाही. मीरा म्हणते, ए चल निघ हट, असं म्हणून ती त्यांना तिथून घालवून देते. तर सत्या नुसता मीराकडे पाहतच राहतो. तर आता एक मुलगा तेथे सर्व व्हिडिओ शूट काढून घेत. त्यानंतर सुमी म्हणते, ताई तुमचे मनापासून आभार, तुम्ही माझ्यासाठी उभा राहिलात. मग आता ती सत्याचे सुद्धा आभार मानत म्हणते, सत्या दादा तुझे सुद्धा आभारच मानते, कारण तू स्वतःसाठी कसं उभं राहायचं हे सांगितलं. मग आता मीरा म्हणते, जोपर्यंत आपण स्वतःसाठी उभं राहत नाही तोपर्यंत आपल्याला फक्त आणि फक्त त्रासच सहन करावा लागतो आणि मग आपल्या हाताला काहीसुद्धा लागत नाही. मग आता सुमी, दादा वहिनी मी येते हा, असं म्हणून स्टॉलजवळ जाऊन ती उभी राहते. तेव्हा सत्या मीराकडे पाहतच राहतो आणि मग त्यानंतर म्हणतो, ऐक धूमकेतू, तू कितीही जरी म्हणालीस ना तरीही मी बदलणार नाही म्हणजे नाही, कारण सगळ्यांचं चांगलं करून ना काही गोष्टी माझ्या अंगलट यायला लागल्यात. मग आता मीरा म्हणते, हो का, पण अगोदर मी या सगळ्या गोष्टी तुम्हाला करण्यापासून थांबवायची आणि आता माझी इच्छा आहे की तुम्ही पुन्हा आधीसारखं वागावं. अहो करा की सगळ्यांची मदत, अगदी बिनधास्त. तेव्हा सत्या म्हणतो, पण आता माझीच इच्छा नाहीये, तुला अगोदरसुद्धा सांगितले आणि आत्तासुद्धा सांगतोय, आता हा नवीन सत्या आहे, असं म्हणून तो चुटकी वाजवतो. असं म्हणून तो आता गळ्यात असणारी चैन भिरकावून लावतो आणि तेथून जातो. तर मीरा त्याच्याकडे पाहतच राहते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सत्याचा मित्र घरी येतो आणि सत्याला सांगतो, आई आजारी आहे, तिला अंथरुणावरून उठता येत नाही, तुझी मदत हवी होती. तरीही सत्या आतमध्ये जातो.
त्यानंतर मीरा बाहेर येते आणि म्हणते, ते आहेत आतमध्ये, पण ते इकडे तुमच्या मदतीला येणार नाहीत आणि मदतसुद्धा करणार नाही. तर सत्या आतमध्ये सगळं काही ऐकतो. दुसरीकडे आता रॉकी आणि रिया हे दोघेही रेस्टॉरंटमध्ये जातात आणि ऑर्डर देतात. तेवढ्यातच आता रवीसुद्धा तेथे येतो आणि तोही ऑर्डर घेऊन चाललेला असतो. त्याला जेव्हा ही गोष्ट समजते रिया आणि रॉकी तेथे आहेत, तर त्याला प्रचंड राग येतो आणि तो त्या वेटरला धक्का देतो. तर वेटर आता जी चायनीज वाढत असतो ना, ते सर्व चायनीज रॉकीच्या अंगावर सांडतं. त्यामुळे आता हे पाहून रॉकीन रियाला धक्का बसतो. तर रॉकी आता खूपच रागात रवीकडे पाहतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.